नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की बाजारभावाची नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम येथे अवकालेले पाच क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरी सहा हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले पाच क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले पाचशे एकाहत्तर क्विंटल जास्तीत दर सहा हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे दहा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट येथे अवकालेले दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल जास्तीत दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे बाबुळगाव येथे अवकालेले एकशे पंच्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे वीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दुधनी येथे अवकालेले नऊशे ऐंशी क्विंटल जास्तीत दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे बारा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे गेवराई येथे अवकालेले आठ क्विंटल जास्तीचा दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास.